आज नगर जिल्ह्यातले काही नेते एक योजना घेऊन फिरतात की डिंब्याच्या भिंतीला, म्हणजे इकडं धरणाची भिंत आहे, मागच्या बाजूला डोंगर आहे, त्या डोंगराला होल पाडायचं आणि पाणी पलीकडच्या धरणात न्यायचं. आणि ते होल एवढं मोठं पाडायचं की 3 महिन्यात डिंब्याचं धरण खाली झालं पाहिजे. आणि जर धरण खाली झालं तर काय अवस्था आपल्या तालुक्याची होईल, जी अवस्था आपण गेल्या 25-30 वर्षामध्ये मेहनत करून, कष्ट करून आज आपण तयार केलेली आहे. आता बाजारातली तेजीबंदी हे का आपल्या हातात नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कांद्याला भाव नव्हता, शेतकरी नाराज झाला, वेगळा विचार केला, पण आज कांद्याला बरा भाव आहे. बरा आहे का नाही बरा आहे? 60-65 रुपये. आज कांद्याच्या बरोबर बटाट्याला किती भाव आहे, आज लसणाला किती भाव आहे? 400 रुपये. आणि मग जर ही सगळी पिकं येतात आपल्याकडे, आपण ऊस पिकवतो, ऊसाला सुद्धा आपण क्रशिंग करण्यासाठी साखर कारखाना काढला आणि शेतकऱ्याला हक्काची बाजारपेठ मिळवून दिली. कारखाना आपण चालवलाय. बरेच लोक म्हणतात भीमाशंकर कारखान्यात असं झालं, भीमाशंकर कारखान्यात तसं झालं, परागमध्ये असं झालं. आता या लोकांना माझा एकच सल्ला आहे की तुम्ही पराग कारखान्याच्या संदर्भात आणि भीमाशंकर कारखान्याच्या संदर्भात बोलण्याच्या ऐवजी तुम्ही जरा घोडगंगा कारखान्याबद्दल पण बोला. आज इतका चाललेला चांगला चाललेला कारखाना केवळ मॅनेजमेंटच्या चुकीमुळे आज बंद पडलाय. दोन सीझन कारखाना बंद आहे, शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. आणि आपण गेल्या सीझनमध्ये 10 लाख टन ऊस गाळप केलं, परागने सुद्धा 6 लाख टन ऊस गाळप केलं.
पण तरी शिरूर तालुक्यामध्ये जास्त ऊस आहे, त्याला कारण त्यांना मिळतंय चास कमानचं पाणी मिळतंय, त्यांना घोडचं पाणी मिळतंय, त्यांना घोड धरणाचं पाणी मिळतंय, त्यांना डिंब्याचं पाणी मिळतंय, त्यांना कुकडीचं पाणी मिळतंय आणि ह्या सगळ्या ठिकाणाहून पाणी मिळत असल्यामुळं आज शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं उत्पादन आहे. जवळपास 20 लाख टन ऊसाचं उत्पादन आहे. समजा पराग कारखाना आपण काढलाच नसता तर 10 लाख गाळून झाल्यावर पुढं काय केलं असतं आपण? आणि तो काही सरकारी कारखाना नाही. आता काल कोणीतरी जावाई शोध लावला की इकडे टोळ्या भरायच्या आणि तिकडे तोडायला न्यायच्या. अरे तुम्ही राहिले 10 वर्ष चेअरमन, तुम्हालाही माहिती आहे. असा एक जरी प्रसंग, कारण कसं होतं, समजा भीमाशंकर कारखान्याने 150 टोळ्या भरल्या आणि त्यांना 100च पाहिजे, 50 बसून आहेत. मग तात्पुरत्या त्या टोळ्या दुसऱ्या कारखान्याला देऊन त्याच्याकडून तेवढे पैसे घेतले आणि मग ज्या वेळेला लागेल त्यावेळेला टोळ्या आपल्याकडे घेतल्या तर चुकीचं त्याच्यामध्ये काही आहे असं मला वाटत नाही. आणि त्या पद्धतीने आपण साखर कारखाना आपला चालवतोय. माझी विरोधी उमेदवाराला माझी पण आणि तुमची पण, तुम्ही पण एक माहिती विचारा की डिंब्याला होणाऱ्या बोगद्याचा तुम्हाला तुमचा पाठिंबा आहे का विरोध आहे, एवढंच विचारायचं. सज्जन आहे ना हे सगळं. पाठिंबा आहे का विरोध आहे? कारण डिंबा करणारे लोक म्हणजे कालवा करणारे लोक तिकडे नगर जिल्ह्यात बसलेत, चिंता इकडे आपल्याला लागून राहिली आणि त्याच्या माध्यमातून मग काही निर्णय आपल्याला करायला लागले आणि ते निर्णय करायला लागल्यामुळं आजची निवडणूक ही थोडीशी वेगळी झालेली आहे. आपली लढाई समोरच्या उमेदवाराशी नाही, आपली लढाई पवार साहेबांशी नाही, आपली जी लढाई आहे ती आपली लढाई या पाण्याशी लढाई आहे आणि त्या बोगद्याशी लढाई आहे. आणि हा प्रश्न आपल्याला भविष्य काळात सोडवायचा आहे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ आणि सहकार्य पाहिजे, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.